मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या रेसिपीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मस्तपैकी असं बटाटोची भाजी आणि त्याच्यासोबतच डोसाची रेसिपी. तर ह्याच्या आधी मी तुमच्याबरोबर डोसा कसं बनवायचं आणि कसं ते भिजू वगैरे पीठ वगैरे घालायचं ते सगळं मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर बटाट्याची भाजी आणि डोसाची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ बघूया.
काढून बटाटो घेतलेला आहे स्वच्छ धुवून, कोथिंबीर घेतलेले आहे, कांदा असा लांबकुळा कापून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या लांबकुळ्या अशा कापून घेतल्या त्या आणि कढीपत्ता घेतलाय, शेंगदाणा घेतले ते वल्ल मटर घेतले बघा, आणि इथं हरभऱ्याची डाळ घेतल्या, उडदाची डाळ घेतलेली आहे. गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली गरम झाल्या, त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ ती बी तेलात अशी छान भाजून घ्यायची. त्याच्यातच टाकूया कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची त्याला भाजून घेऊया. शेंगदाणे मी भाजून घेतलेला आहे म्हणताना लास्ट वापरते. तर ह्याला छान असं भाजून घेऊया आपण. कांदा हे मसाला भाजूस तर आपला हिरवी मिरची बटाटा कापून घेऊया आपण. तर ह्या पद्धतीनं बटाटो कापून घ्यायला आल्या बघा, अशी बारीक बारीक कापून घेऊया. तर बघा बटाटो अशी कापून घेतलेले आहेत बारीक अशी आणि छान शिजलेत आपली बटाटो बी. कांदा हिरवी मिरची भाजलेली आहे. आता ह्याच्यातच टाकूया भाजून घेतलेलं शेंगदाणा आणि वाटाणा. वल्ला आहे ती मटर वल्ला आहे, आता यायला देत मार्केट ताजं. तर छान ह्याला बी भाजून घेऊया.
भाजायला आल्या हिरव्या मिरच्या, मटर, शेंगदाणे. आता काय करूया, त्यात हळद टाकूया. एक चमचा बघा हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी टाकायची कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊया. मस्त मसाला भाजलाय, बघू शकताय तुम्ही कलर किती खूप छान आलेला आहे. आता ह्याच्यात टाकूया बटाटो कापून घेतलेले. आता मिक्स करूया. बघू शकताय मस्त दिसायला लागले. कलर बघा काय छान आलाय ह्याचा. जशी हॉटेलात मिळते ना सेम तशी आहे. उत्तर कर्नाटकची पद्धतीने बनवलेला आहे मी. जर मोठे बटाटे असले तर असे मॅच करून घ्यायचं बघा असं. आता पिळूया थोडासा लिंबूचा रस, त्यांना खूप छान लागतंय. थोडीशी टाकायची साखर, जास्त नाही, थोडीशी. आता वरनं टाकूया कोथिंबीर, छान असं मिक्स करून घेऊया. आता मस्त अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. आता ह्याच्याबरोबर खायला तुम्हाला डोसा बनवून दाखवते. तर बघा मस्त असं झालेलं आहे बटाटो भाजी आपली, किती छान दिसायला आले, बघू शकताय तुम्ही. एकदम जवळनं दाखवलंय, मस्त जसं हॉटेलमध्ये मिळतंय ना सेम त्या पद्धतीने केलेले आहे. नक्की करून बघा तुम्ही एकदा. तर दाशीचं पीठ बघा मी तयार करून घेतलं होतं, तुम्ही बघितलात चला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय मी कसं पीठ तयार करून घ्यायचं. तर आता काढून घेऊया किती पाहिजे तेवढं. तर एक भगुल घेतलेलं आहे, त्याच्यात काढून घेऊया आपण. तर बघा काढून घेतलेलं आहे. आता मीठ टाकूया आपण. पिठात कधी बी मीठ बीठ टाकून ठेवायचं नाही, डबा तसाच ठेवायचा आणि जेव्हा आपल्याला काढून घेतोय तेव्हा मीठ वापरायचं. आता थोडंसं पाणी वतून पीठ कालवून घेऊया आपण. आता छान असं पीठ कालवून घेऊया. आता थोडीशी ना साखर टाकायची, म्हणजे साखरनं खूप छान कलर येतोय, जास्त नाही थोडीशी टाका.
आता त्याला बी मिक्स करून घेऊया. छान बघा पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी वतलं होतं मी, जास्त नाही वतलेलं. याप्रमाणे पीठ पाहिजे आपणाला, बघू शकताय तुम्ही. आता गॅसवर ठेवलाय तवा, तवा बी आपला छान गरम झालेला आहे. तर 2 चमचे घालून फिरवून घेऊया. बघा आता ह्या पद्धतीनं दाखवलेल्या पद्धतीनं करा. किती जाळीदार किती मस्त व्हायला आलाय बघू शकताय डोसा आपला, किती जाळीदार झालाय बघा. पीठ छान भिजलं का नाही छान होतात आपला डोसा. आता सोडूया आपण वर तेल. मस्त असा क्रिस्पी किती छान व्हायला लागलाय बघा. तर बघा बघू शकताय मस्त असा भाजलेला आहे. आता फिरवून घेऊया. बघा काय मस्त कलर आलेला आहे. तर छान दोन्ही साईडने असं भाजून घेऊया. तर मस्त असा भाजलेला आहे, काढून घेऊया आपण. बघू शकताय दोन्ही साईडने किती छान कलर आलेला आहे आणि किती क्रिस्पी झालेला आहे बघा मस्त असा. आता काढून घेऊया. तर बघा मस्त भाजी डोसा आपला बनवून तयार आहे. किती छान झालाय बघा, किती सुंदर असं मस्त. अनेक करून दाखवते तुम्हाला. असं का नाही मध्ये ठेवून असं पसरवून घ्यायचं बघा या पद्धतीनं. आता वर तेल लावून घेऊया. आता फिरवून घेऊया. बघा मस्त असे सगळे दाशे करून घेते. बघा बटाटो डोसा बनवून रेडी आहे. आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.